नमस्कार, मी मी तानाजी केदार, आम आदमी पार्टी तालुकाध्यक्ष. तर सध्या मी तालुकाध्यक्ष होऊन दीड वर्ष झालेलं आहे. तर हे दीड वर्षाच्या काळामध्ये आम आदमीचं एक पक्षाचं मला जबाबदारी पवार साहेबांनी इथंच ऑफिसला आपल्याला Kedar India Kedar India Jat road Kharotwadi इथं ऑफिस आहे, तिथं आपली पहिली मिटिंग झाली होती आपली मागील एक दीड वर्षापूर्वी पाच जुलै दोन हजार चोवीसला इथं बैठक झाली होती. तर त्या बैठकीत मला माहीत नव्हतं की मला तालुक तालुकाध्यक्षपद देणार आहे ती. तुम्हाला सांगाय म्हणजे पवार साहेब तुम्ही आलता इथं काय तर आहे बैठक आहे, तुम्ही सगळं तुम्ही आलता सगळी, पण मला माहीत नव्हतं की मला तालुकाध्यक्षपद देणार आहेत आम आदमीचं. मला काय आम आदमी सुद्धा काय माहीत नव्हतं. आणि ती मला म्हणली असं असं आहे. मी म्हणलं नाही म्हणाय नाही, नाही कसं आहे, नाही म्हणणं म्हणजे आपल्या प्रगतीतला अडथळा असतो. काय गोष्टीला होय म्हणायला लागतं, योग्य आपल्याला वाटलं तर आपल्याला होय म्हणाय काय अडचण नाही, नाही जिथं नको आहे तिथं नाही पण उघड मी म्हणतो, असा माझा स्वभाव आहे तुम्हाला सांगाय म्हणजे. तर तर आम्ही मी दीड वर्ष झालं जबाबदारी स्वीकार स्वीकारली आहे. तरी आम आदमीचं तालुक्यामध्ये एवढ्या पद्धतीने वजन वाढलेलं आहे, वेटेज वाढलेलं आहे की आम आदमीचा चाहता वर्ग आहे. दिल्लीत केजरीवाल साहेबांची जशी सत्ता होती आणि दिल्लीत लोकांना केजरीवाल साहेब हवे हवेस वाटतात, तसं आता पंजाबात सत्ता आहे. प्रत्येक राष्ट्रीय दृष्ट्या म्हणजे तिसरा नंबरचा पक्ष झालेला आहे. बरं या सागर या. तर तीन नंबरचा पक्ष झालेला आहे. आणि आता सध्या आम्ही काय ठरवलेलं आहे की जिल्हा परिषद
पंचायत.